आता व्यावसायिक अमित साळुंखे यांच्यामुळे एका नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. सुमित फॅसिलिटीचा संचालक असणाऱ्या अमित साळुंखे याला झारखंड पोलिसांनी गुरुवारी मद्य घोटाळ्याच्या प्रकरणी अटक केली. अमित साळुंखेच्या sumit facilities कंपनीला राज्यामधल्या अनेक महत्त्वाची कंत्राटं सुद्धा मिळालेली आहेत. राज्यामधील एकशे आठ रुग्णवाहिकेच्या आठशे कोटींच्या घोटाळ्याचा साळुंखे हा सूत्रधार असल्याचा दावा ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी केलाय. उपमुख्यमंत्री eknath shinde आणि खासदार shrikant shinde याची साळुंखेवरती मेहर नजर असल्याचा आरोपही राऊत यांनी केलाय. आठशे पन्नास कोटी रुपयांचं कचरा व्यवस्थापनाचं कंत्राट अमित साळुंखेच्याच कंपनीला देण्यात आलं. अमित साळुंखे हा shrikant shinde मेडिकल फाउंडेशनचा आर्थिक कणा आहे आणि साळुंखेनं घोटाळ्याचा पैसा या फाउंडेशनकडे वळवलाय असा sanjay raut यांचा आरोप आहे. तर राऊतांचे हे सर्व आरोप shrikant shinde यांनी फेटाळून लावले. तर घोटाळे करणाऱ्यांनी आम्हाला शिकवू नये असा हल्लाबोल eknath shinde यांनी केला आहे. तर sanjay raut यांनी नेमके काय आरोप केलेले आहेत आपण पाहूयात.
sumit facilities हा विषय वाटतो तितका सोपा नाही. maharashtra तला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. ही कंपनी काय आहे, कोणाची आहे? Shrikant Shinde medical foundation, deputy C M, उपमुख्यमंत्र्यांचे बाळराजे, त्यांचं एक मेडिकल फाउंडेशन चालवतात, फार मोठी सामाजिक सेवा वगैरे करतायत. या मेडिकल फाउंडेशनमधला जो पैसा आहे हा भ्रष्ट मार्गाने आलेला पैसा आहे, स्पष्ट दिसतंय. कारण हा अमित साळुंखे त्याचं सुमित फॅसिलिटीजला मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम गैरमार्गानं शिंदे पितापुत्रांनी केलेलं आहे. मद्य घोटाळा समोर आला, त्या व्यक्तीला अटक केली. हा सगळा मद्य घोटाळ्यातला पैसा, या टेंडर घोटाळ्यातला पैसा shrikant shinde मेडिकल फाउंडेशनमध्ये येतो आणि त्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणजे black money व्हाईट करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांना याचं गांभीर्य कळत नसेल तर त्यांनी खरं म्हणजे maharashtra चे मुख्यमंत्री आहोत आपण हे विसरून जायला पाहिजे.
तर sanjay raut यांनी केलेल्या या आरोपांच्या नंतर आता shrikant shinde यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे जाणून घेऊया.
कोण sanjay raut? कोण sanjay raut? हे कोणी जे आहे ते बांधील नाहीये प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी. जर पुरावे असतील तर तिथे बसून दाखवले पाहिजेत. उगाचच जे आहे क-, कुठलेही आरोप द्यायचे आणि आम्ही त्याला बांधील म्हणजे बांधील नाही येतो आम्ही कोणालाही उत्तर देण्यासाठी. कोण प्रश्न विचारतोय त्याला मी ओळखत नाही. आणि हे जनरलाइज स्टेटमेंट मी केलेलं आहे की कोणीही कोणावरती जर आरोप करत असेल तर ते पुराव्यानिशी करायला पाहिजे ना.